मित्र हो नमस्कार. ओम नम शिवाय. सेवा संग्राम TV news मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. निसर्ग रम्य वातावरण व पूर्णा तीरावरील भक्तांचे मन मोहित करणारे पुरातनकालीन उस्वद येथील व्यंकटेश्वर शिव मंदिर. गोमुखातून वाहणाऱ्या पवित्र पाण्याने आंघोळ करण्यासाठी भाविकांची गर्दी. श्रावण मासानिमित्त भाविकांना गावकऱ्यांच्या वतीने दररोज महाप्रसादाचे वाटप. मंठा तालुक्यातील उस्वद येथील श्री व्यंकटेश्वर महादेव मंदिर असून हे पुरातनकालीन शिव मंदिर आहे. हे मंदिर पूर्णा नदी काठावर असून निसर्गाच्या कुशीत वसलेले हेमाडपंथी मंदिर आहे. पावसामुळे धरणी मातेने हिरवे पांघरून घातले असल्याने श्रावण सोमवारी तालुक्यातील भक्त मंडळी या हिरवळीचे आनंद लुटण्यासाठी व व्यंकटेश्वराचे आशीर्वाद घेऊन प्रसन्न होण्यासाठी मुद्दाम वेळ काढून येत असतात. यात महिला मंडळाची संख्या लाक्षणीय असते हे विशेष. या ठिकाणी श्रावण मासानिमित्त महिनाभर धार्मिक कार्याची रेलचेल राहत असून आयोजकाकडून आयोजित करण्यात आलेल्या धार्मिक कार्यक्रमात गावकरी हिररीने सहभागी होतात व परिसरातून आलेल्या शिवभक्तांची व्यवस्था करतात. श्रावण महिन्याचे अनन्यसाधारण महत्त्व असून हिंदूंचा पवित्र महिना मानला जातो व त्यातल्या त्यात महादेवाची मोठ्या भक्तिभावाने पूजा अर्चा व जलाभिषेक, दुग्धाभिषेक, भोग भंडारा करण्याच्या पारंपरिक पद्धतीने शिवमंदिरात श्रावण सोमवारी भाविक व्यंकटेश्वर महादेवाची पूजा अर्चा करतात. बेलाचे 108 पाने अर्पण करतात. श्री व्यंकटेश्वर महादेव मंदिर संस्थान हे पूर्णा नदीच्या तीरावर निसर्गाच्या सानिध्यात असलेले पुरातनकालीन व्यंकटेश्वर नावाचे शिवमंदिर आहे. तालुक्यासह महाराष्ट्रातील शिवभक्त दर्शनासाठी गर्दी करतात. शिवमंदिराच्या बाजूला पूर्णा नदी असून ती श्रावण मासात खळखळून वाहते. मंदिराच्या परिसरात एक गोमुख असून त्यातून नियमित स्वच्छ गंगाजल वाहत असते. येथे श्रावण महिन्यात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन होत असते. दर सोमवारी परिसरातील भाविक येथे रुद्राभिषेक तसेच अन्नदानाचे आयोजन करतात. येथे मोठे अन्नछत्र तसेच सभामंडप व मोठमोठे वृक्ष असल्याने या निसर्गरम्य वातावरणात मोठमोठे विवाह सोहळे व वर्षभर सोमवारी भंडारेही पार पाडतात व भाविकही मोठ्या आनंदाने येथे येऊन व्यंकटेश्वराचे आशीर्वाद घेऊन प्रसन्न होतात हे विशेष.
या ठिकाणी वर्षभर धार्मिक कार्याची रेलचेल राहून एकादशी, महाशिवरात्री, आषाढी, कार्तिकीला मोठी गर्दी जमून गावकऱ्यांच्या वतीने सप्ताहानिमित्त मोठमोठ्या कीर्तनकार महाराजांचे कीर्तनेही होत असतात. गावकरी कोणीही लहान मोठे न समजता महाभक्तिभावाने हे धार्मिक कार्यक्रम पार पाडतात. बातमी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये जाऊन ओम नम शिवाय, हर हर महादेव लिहा व आपल्या आवडत्या सेवा संग्राम न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bureau report, Seva Sangram TV news, Arun Rathod.